नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला होळीसाठी पुरणपोळ्या आणि पुरण कसं तयार करायचं तर ते त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ब सर्वच लोक होळीला पुरणपोळी बनवतात, पण बऱ्याच लोकांना पुरण बनवता येत नाही ना, तर परफेक्ट पुरण कसं बनवायचं तर त्याचाच व्हिडिओ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे चण्याची डाळ लागणार आहे. तर ही चण्याची डाळ मी पाव किलो घेतली आहे. डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला तीन पट यामध्ये जेवढी डाळ घेतली आहे ना, म्हणजे एखाद्या वाटीने जर मोजून घेतली ना तर तीन वाटी, एक वाटी असेल ना तर तीन वाट्या पाणी टाकायचं आहे आणि जास्तीचं पाणी आपल्याला कटाच्या आमटीसाठी लागणार आहे. चिमूटभर मीठ टाकायचं आणि चिमूटभर हळद टाकायची आहे यामध्ये आपल्याला. तर तुम्हाला कटाची आमटी करायची नसेल तर फक्त दोन वाट्या पाणी टाका. तर आता इथे मिक्स करून घ्या, चमच्याने हलवून घ्या आणि त्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. चार शिट्ट्यांमध्ये डाळ एकदम परफेक्ट शिजल्या जाते. आता इथे आपण गॅस चालू करून चार शिट्ट्या करून घेऊ आणि कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला डाळ काढून घ्यायची आहे. तर बघा, आता इथे कुकर थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता डाळ आपली छान मऊ झालेली आहे. अशी हाताने दाबली की लगेच शिजली आहे की नाही ते समजतं, म्हणजे एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. बोटाने दाबली की लगेच कळालं पाहिजे की डाळ शिजली आहे की नाही. तर आता ही डाळ आपण एका चाळणीत काढून घेऊ. खाली एक बाऊल ठेवायचा आणि त्यावर एक चाळणी ठेवायची आणि जे खाली पाणी निघणार आहे ते आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत, ती टाकून द्यायचं नाही. आणि डाळ आता इथे पूर्ण निथळून घ्यायची आहे चाळणीमध्ये आपल्याला. त्यानंतर आपल्याला एका कढईत किंवा तुम्ही त्या कुकरमध्येही टाकू शकता. तर इथे मी ह्या कढईमध्ये टाकून घेतली आहे आणि त्यामध्ये आपल्याला जेवढी आपण डाळ घेतली होती ना तेवढीच मी साखर घेतली आहे. तर इथे माझी पतंजलीची साखर आहे, ही बुरा साखर म्हणून मिळते, ही जास्त गोड नसते. तुम्ही जर नॉर्मल साखर घेतली ना तर थोडीशी कमी घ्या, कारण साखर ही जास्त गोड असते. आणि गूळ जर वापरला ना तर गूळ जेवढा सा डाळ घेतली आहे तेवढाच गुळा गुळाचा पण वापर करायचा आहे. बऱ्याच लोकांना, काही लोकांना कमी गोड लागतं, काहींना जास्त लागतं ना, त्याप्रमाणे तुम्ही इथं साखरेचा किंवा गुळाचा वापर करू शकता. आणि गूळ आणि साखर तुम्हाला दोन्ही मिक्स वापरायचा असेल ना तर अर्धा अर्ध वापरा, त्यांनी पण पोळ्या खूप छान होता. आता इथे क कढईमध्ये साखर वितळेपर्यंत आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. तर बघा, साखर वितळलेली आहे आणि आता आपल्याला इथे गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि गरम असतानाच आपल्याला चाळणीत गाळून घ्यायची आहे. तर इथे बघा, ही पुरणाची चाळण आहे आणि खाली एक बाऊल ठेवायचा आणि त्यावर आपल्याला हे पुरण टाकून घ्यायचे आहे. जेव्हा गरम असते ना डाळ तर तेव्हा गाळायला सोपी जाते आणि जेव्हा थंड होते ना, बरेच लोक काय करतात की आधी फक्त डाळ गाळून घेतात चाळणीमधून, पण ती जरा काढायला हार्ड जाते, म्हणून अशा प्रकारे तुम्ही गरम गरम चाळणीतून काढा तर एकदम सोपी जाते. अगदी पाचच मिनिटात तुम्ही ही डाळ गाळू शकता.
आणि असे चमच्याने किंवा एखादा तांब्या वगैरे घेऊन किंवा पावभाजीचं स्मॅशर असतं ना, तर लाकडी स्मॅशर मिळतं पावभाजीचं, त्यांनी जरी तुम्ही असं फिरवलं ना तर डाळीवर तर लगेच खाली डाळ पटकन गळते, वेळसुद्धा लागत नाही. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता किती पटकन डाळ खाली गळत आहे आणि त्या त्यावर अजिबात खाली का वरती अजिबात डाळ शिल्लकसुद्धा राहिली नाही. थोडीफार जर राहिली ना तर ती तुम्ही कटाच्या आमटीमध्ये टाकू शकता. तर बघा अशा पद्धतीने चाळणीला जी लागलेली असते ती काढून घ्यायची आहे. तर ही पद्धत एकदम सोपी आहे आणि पटकन डाळ गळते. गरम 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 काढल्यामुळे ना डाळ पटकन गळते. आता त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला ते जे पुरण झालेलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा गावरान तूप टाकलेलं आहे. तर तूप टाकल्यामुळे काय होतं की पुरणपोळी आणि पुरण एकदम सॉफ्ट असं तयार होतं. तोंडात टाकलं की लगेच असं पुरण मेल्ट होतं, म्हणून आपल्याला एक चमचा गावरान तूप टाकून घ्यायचं आहे आणि चवही खूप छान लागते पुरणपोळीची. आता इथे आपल्याला पाच मिनटं कंटिन्यू फास्ट गॅसवर आपल्याला हे पुरण आटवून घ्यायचं आहे. कोरडं होण्यासाठी तुम्हाला कमीत कमी पाच मिनटं तरी लागणार. तुमच्याकडं मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा तुम्ही हे पुरण कोरडं करू शकता, पण मला व्हिडिओ बनवायचा होता तर मी तुम्हाला इथे, कारण प्रत्येकाकडे मायक्रोवेव्ह नसतं ना, तर अशा प्रकारे तुम्ही कढईतच ते गरम करून घ्या. आणि आता इथे पुरण झालं आहे की नाही हे बघण्यासाठी असा चमचा उभा करून ठेवायचा, म्हणजे चमचा खाली जर पडला नाही तर समजायचं आपला पुरण तयार झालेला आहे. आणि कढईपासून सुद्धा असं सुटलं पाहिजे, बघा कढईपासून असं सुटलं पाहिजे म्हणजे आपलं पुरण हे तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं आपण जायफळ आणि वेलची टाकून घेणार आहे. थोडंसं जायफळ किसून टाकायचं आणि एक चमचा मी वेलची पूड केलेली आहे ना ती टाकणार आहे. यामध्ये तुम्ही सुंठसुद्धा टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर, जे जे आवडत असेल ते ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. बरेच लोक ड्रायफ्रूटसुद्धा दळून टाकतात. तर आता इथे बघा सुंठ आणि हे टाकल्यानंतर वेलची आणि जायफळ टाकल्यानंतर लगेच गॅस बंद केला आहे आणि पुरण थंड झालेलं आहे. तुम्ही बघा अशा पद्धतीने थंड झाल्यानंतर एकदम घट्ट असं पुरण झा-, तयार झालं आहे. आणि आता हे पोळी करण्यासाठी योग्य असं पुरण झालेलं आहे. कधी पण जर तुम्हाला पोळ्या करायच्या असेल ना तर तुम्ही आदल्या दिवशी पुरण करून ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवा, तर त्याच्या पोळ्या अजूनच चांगल्या होतात आणि पोळ्या पुरणपोळीचा स्वयंपाक करायला सुद्धा वेळ लागत नाही. इथे मी कणिक भिजवून आधीच भिजवून ठेवली होती, तर कणिक भिजवताना थोडंसं तूप आणि मीठ टाकून ही कणिक भिजवून घेतलेली आहे. आणि खूप घट्ट करायची नाही, जशी तुम्ही चपातीला कणिक मळतात ना तशी करायची नाही, थोडीशी आपल्याला किंचित पातळ करायची आहे. त्याच्या पोळ्या एकदम सॉफ्ट होतात आणि पोळी लाटायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही.
आता ह्या पो पिठाचे मी दोन गोळे करून घेणार आहे. तर दोन पुडाची मी पोळी करणार आहे. याचे दोन पानं आपल्याला लाटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने कोरडं पीठ लावून पातळ अशी जशा पुऱ्या लाटतो ना तशा पद्धतीने आपल्याला दोन पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे याच्या आणि त्यावर आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. बरेच लोक अशी चाड्याची करतात ना तर ती कधी कधी फुटते, बऱ्याच लोकांना तशी पोळी जमत नाही. तर ही पोळी अगदी नवीन शिकणारे असतील ना तर त्यांना सुद्धा ही पोळी जमेल. आता जेवढं पीठ घेतलं होतं ना त्याच्या चार पट मी पुरण घेतलेलं आहे. यामध्ये किती तुम्ही पुरण भरू शकता अशा पद्धतीने जर पोळी केली तर. तर बघा अशा सगळ्या बाजूने आपल्याला याची बंद करून घ्यायची आहे, म्हणजे पुरण बाहेर येणार नाही. आणि आता पोळपाटावर थोडं कोरडं पीठ टाकून आधी हातानेच पसरवून घ्यायची पोळी, म्हणजे पुरण बाहेर येत नाही. आणि कडा चांगल्या दाबून घ्यायच्या, म्हणजे पुरण बाहेर येणार नाही. जेवढी पुरण तुम्हाला हाताने मोठी करता येईल ना तेवढी हाताने करून घ्या आणि त्यानंतर हलकंसं लाटण्याने फिरवून पोळी लाटून घ्या. जास्त जोर लावून पोळी लाटायची नाही, नाहीतर पोळी फुटते. आणि सगळ्या बाजूने आपल्याला कडेनी वगैरे पोळी लाटून घ्यायची आहे, कडा लाटून घ्यायच्या म्हणजे कडा जाड राहत नाही. तर बघा आत्ताच तुमचं पुरण बाहेर दिसत आहे, म्हणजे किती पातळ अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आणि तवा आपण आधीच गरम करायला ठेवायचा, म्हणजे पटकन पोळी भाजल्या जाते. तर इथे मी तवा आधीच गरम करायला ठेवला होता. तर तवा छान असा गरम झालेला आहे आणि पोळी टाकून घेतलेली आहे. आणि फुल गॅसवर आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. बरेच लोक कमी गॅसवर भाजतात, मग त्यामुळे पोळ्या कडक होतात. तर तुम्ही मी फास्ट गॅसवर पोळी भाजली ना तर पोळी अजिबात कडक होणार नाही. अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी गावरान इथे तूप लावून दोन्ही बाजूनी छान अशी पोळी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी टम्म आपली पोळी सुद्धा सर्व बाजूनी फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व कडेपर्यंत छान असं पुरण भरल्या जातं याचं. अशा पद्धतीने जर पोळी केली तर तर तुम्ही बघा कलरही सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहे. तर ह्या होळीला अशा पोळ्या नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून मात्र नक्की कळवा. आणि तुम्हाला कुठले कुठले माझे व्हिडिओ आवडतात हे मला हे सुद्धा मला सांगा. आणि उन्हाळी रेसिपीसुद्धा मी आता टाकल्या आहे आणि अजूनही टाकणार आहे, त्यासुद्धा तुम्ही बघा. तर आपल्या पोळ्या तयार झाल्या, अशा पोळ्या नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आहे ती प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला सपोर्ट करा.